हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. आपण सतराव्या श्लोकाचं तात्पर्य आता वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही श्रीमद् भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, पूर्वीच्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भगवंत हे योगमायेने आवृत्त आहेत. केवळ शरणागत जीव आणि भक्तगणच त्यांना पाहू शकतात. तर आधीच्या अध्यायात म्हणजे सात पॉईंट पंचवीस यामध्ये भगवंतांनी हे सांगितलं आहे. सगळेच काढूया आपण सात पॉईंट पंचवीस हा श्लोक. त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणता आहेत, नाहं प्रकाश सर्वस्य योग माया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको माम अजम अव्ययम. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते ते कोण मूढ आणि अज्ञानी लोक आहेत ते जाणू शकत नाहीत. तर आपण आता पुन्हा येऊया आपला जो दहाव्या अध्यायाचा सतरावा श्लोक आहे त्याच्या तात्पर्याच्या पहिल्या ओळीत येऊया की भगवंतांनी काय सांगितलंय की ते योगमायेने आवृत्त आहेत. आणि कोण भगवंतांना जाणू शकतं? जे भगवंतांना शरणागत आहेत आणि भक्तगण आहेत तेच भगवंतांना पाहू शकतात. <clears throat> म्हणजेच काय, शरणागत जीव म्हणजे काय, जे के जे भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत सदैव मग्न आहेत. तर भगवान श्रीकृष्ण प्रत्येकाच्या हृदयात राहत आहेत परमात्मा रूपात, आणि भगवंत प्रत्येक हा शरणागत जीव आहे त्याचा भाव बघता आहेत आणि त्याचा भाव बघून त्याची प्रामाणिक भगवत सेवा करण्याची इच्छा बघून भगवंत स्वेच्छेने म्हणजे स्वतःच्या इच्छेने त्या भक्तावर विशेष कृपा करतात. तर अशी भगवंत कृपा करतात, तर कृपा करण्यासाठी आपण भगवान श्रीकृष्णांवर कुणीही दबाव टाकू शकत नाही. ह्याला इंग्रजीत श्रील प्रभुपाद म्हणतात, we can't demand Krishna to reveal himself. तर आपण भगवंतांवर असं दबाव नाही टाकू शकत की चला माझ्यावर कृपा करा, असं म्हणू शकत नाही. <clears throat> तर आपल्याला भगवंतांना जाणायचं असेल तर काय आहे, केवळ आपण भक्तीने, भगवंतांच्या सेवेने शरणागत होऊन भक्तिभाव ठेवूनच भगवंतांना प्रसन्न करूनच भगवंतांच्या कृपेने जाणू शकतो, पाहू शकतो. पुढे आता अर्जुनाला खात्री पटली आहे की आपला मित्र श्रीकृष्ण हा स्वयं भगवान आहे, परंतु सामान्य मनुष्य सर्वव्यापी भगवंतांना कोणत्या पद्धतीने जाणू शकेल हे अर्जुनाला जाणून घ्यायचे आहे. तर अर्जुनाला काही शंका नाही आहे, त्याची खात्री पटली आहे की आपला मित्र आहे हा जो श्रीकृष्ण आहे तो स्वतः स्वयं भगवान आहे. मात्र हे जे सामान्य लोक आहेत ते भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे शरणागत नाही आहेत आणि म्हणून या सगळ्या जगतातील लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी या जगतातील वस्तू पाहून कशा रीतीने ते सगळे लोक सर्वव्यापी भगवंतांना जाणू शकतील याबद्दल अर्जुन विचारणा करतो आहे. त्याला उत्सुकता आहे की कशा रीतीने भगवंत भगवंतांनी हे जगत व्यापलंय, तुम्ही मला सांगा, जेणेकरून हे सामान्य लोक ऐकतील किंवा वाचतील आणि मग तेही भगवंतांना पाहू शकतील वेगवेगळ्या वस्तूंमध्ये. आता पुढे वाचूया. <clears throat> असुर आणि अनईश्वरवादींसहित सामान सामान्य मनुष्य श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत, कारण भगवंत हे आपल्या योगमायेद्वारे आच्छादित असतात. तर आपण आधीच सात पॉईंट पंचवीस श्लोक आहे तो जाणला आहे, वाचला आहे की नाहम प्रकाश सर्वस्य योगमाया सम समावृता, योगमायेने मी आच्छादित आहे आणि त्यामुळे मूढो मूढोयम न अभिजानाती. तर जे मूढ आहेत, असुर आहेत, अनईश्वरवादी आहेत, ते मला जाणू शकत नाहीत. तर हाच मुद्दा श्रील प्रभुपाद इथे देत आहेत. तर हे कसे लोक आहेत? असुर आहेत, आसुरी वृत्तीचे आहेत आणि अनईश्वरवादी आहेत. अनईश्वरवादी म्हणजे काय? त्यांचा भगवंतांवर विश्वास नाही आहे. तर असे लोक आहेत ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. का? कारण त्यांच्यामध्ये आणि स्वतःमध्ये भगवंतांनी एक पडदा टाकलेला आहे. योगमायेद्वारे भगवंतांनी स्वतःला आच्छादित करून ठेवलेलं आहे. पुढे वाचते आहे. आता अर्जुनाने अशा लोकांच्या हितार्थ हे प्रश्न पुन्हा विचारले आहेत. त्यांचे ज्ञान केवळ आपल्यालाच व्हावे असे महान भक्ताला वाटत नाही, तर भगवंतांचे ज्ञान साऱ्या मानवजातीला व्हावे असे त्याला वाटते. तर सगळ्या लोकांच्या हितार्थ अर्जुन हा प्रश्न विचारतो आहे भगवंतांना. तर भगवंत सांगतील ते माझ्याचपर्यंत सीमित ठेवावं असं महान भक्ताला कधीच वाटत नाही. त्याची इच्छा काय आहे की सगळ्यांना ह्याचा फायदा व्हावा. तर हा जो अर्जुन आहे तो भगवंतांचा महान भक्त आहे. सगळ्यांचंच कल्याण करण्याबद्दल तो सजग आहे, कार्यरत आहे. आणि जसं असा हा भक्त कसा असतो हे श्रील प्रभुपाद सहा पॉईंट बत्तीसच्या तात्पर्यात देत आहेत. तर आपण सहा पॉईंट बत्तीस हा श्लोक काढूया आणि त्यात श्रील प्रभुपाद तात्पर्यात काय लिहित आहेत ते वाचूया. <clears throat> माझ्यासमोर आहे ह्या भगवद्गीतेतल्या सहाव्या अध्यायाचा बत्तीसावा श्लोक आणि तात्पर्याची पाचवी ओळ आहे. मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना मिळाली असेल. वाचायला सुरुवात करते आहे. आता हा जो बत्तीसावा श्लोक आहे सहा पॉईंट बत्तीस, त्याचं भाषांतर वाचते आहे. भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, जो आपल्या स्वतःच्या तुलनेने सर्व जीवांकडे त्यांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये वास्तविक समतेने पाहतो तोच परिपूर्ण योगी होय. तर स्वतःला स्वतः जसा आहे त्याच तुलनेत तो इतरांना बघतो आहे. म्हणजे जे सगळे जीव आहेत ते कोणी सुखात आहेत तर त्यांच्याबद्दल तो विचार करतो आहे, दुःखामध्ये कोणी आहेत त्यांच्याबद्दल विचार करतोय, पण सगळ्या जीवांप्रती त्याची भावना काय आहे? समतेची भावना आहे. तर असा व्यक्ती, असा हा जो योगी आहे तो कस परिपूर्ण योगी आहे. तर हा सहावा अध्याय आहे तो ध्यान योग आहे. त्यामुळे भगवंत योगी हा शब्द वापरून अर्जुनाला हे अष्टांग योगाबद्दल काही काही समजावत आहेत. <clears throat> तर तात्पर्यातली पाचवी ओळ वाचायला सुरुवात करते. तिथपासून परिपूर्ण योगी जाणतो, प्राकृतिक गुणांमुळे बद्ध झालेला जीव हा श्रीकृष्णांशी असलेल्या आपल्या संबंधाची विस्मृती झाल्यामुळे विविध भौतिक तापांच्या अधीन होतो. तर हा परिपूर्ण योगी कोण आहे? हा जाणतोय. काय जाणतो आहे की भगवंतांशी आपला जो संबंध आहे, भगवंतांबरोबर आपला संबंध काय आहे? जीवेर स्वरूप होय, कृष्णेर नित्यदास. भगवंतांचे आपण अंश आहोत आणि त्यांचे नित्यदास आहोत, ते आपले स्वामी आहेत. पण ह्या संबंधांचा विस्मरण झालंय, विसरून गेलो आहोत आणि म्हणून हा जो भौतिक जगतात जो बद्ध झालेला जीव आहे, कशात जीव बद्ध होतो आहे? या भौतिक शरीरात बद्ध होतोय, कर्माच्या फळामध्ये बद्ध होतो आहे, कर्माच्या म्हणतात ना साखळीत बद्ध होत आहे. तर असा जीव आहे तो प्रकृतीच्या गुणांमुळे प्रभावित होतो, कार्य करतो, बद्ध होतो. आणि त्यामुळे या जगतात जे त्रिविध भौतिक ताप असतात त्याच्या तो अधीन होतो. पुन्हा पुन्हा त्याला शरीर धारण करायला लागतं आणि प्रत्येक जीवनात हे तीन ताप आहेत ते त्यांना त्याला सामोरं जावं लागतं. तर कोणते तीन ताप आहेत? आधी भौतिक ताप. तर भौतिक आधी भौतिक ताप म्हणजे इतर जीवांपासून प्राप्त होणारे, भूतांपासून प्राप्त होणारे. तर भूत हा संस्कृत शब्द आहे, म्हणजे जीव त्याचा अर्थ आहे. तर इतर जीवांमुळे होणारा त्रास. नंतर आधी दैविक ताप, देवतांच्या प्रकोपामुळे होणारा त्रास. कधी पृथ्वी कोपते आहे तर भूकंप होत आहेत, नंतर त्यातनं असे ज्वालामुखी बाहेर येत आहेत, नंतर कधी काय होतं आहे, कधी पाऊस पडतो आहे, कधी पाऊस पडतच नाही आहे. तर अशा रीतीने भयंकर अशी घटना घडता आहेत. तर हे झाले आधी दैविक ताप. आणि आधी आत्मिक ताप म्हणजे काय? आपल्या शरीराने, आपल्या मनाने जे आपल्याला त्रास सहन करायला लागतात ते. जसं शरीरात आज हे दुखतंय, उद्या ते दुखतंय, ह्याची जाणीव होते. काहीतरी कापलं तर खुपतंय, दुखतंय, असं होतं. हे काय शरीराचे त्रास. आणि मन, मन तर सदैव काय आहे, अपेक्षा करत असतं, असं झालं तसं झालं. त्याच्यात जे विचार येतात ते कसे आहेत, खूप कठीण आहेत. तर अशा प्रकारे हा जीव आहे तो तीन तापामध्ये अडकलेला आहे. आणि पुढे म्हटलं आहे की कृष्ण भावनाभावित असलेला मनुष्य हा सुखी असल्या कारणाने तो श्रीकृष्णांच्या ज्ञानाचा सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करतो. तर हा जो भक्त आहे भगवंतांना शरणागत झाला आहे आणि अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून हे सगळं वैदिक ज्ञान घेतो आहे भगवंतांबद्दलचं, तर हे ज्ञान तो इतरांनाही देण्याचा प्रयत्न करतो. परिपूर्ण योगी हा कृष्ण भावनाभावित होण्याचा महत्त्वाचा सर्वत्र प्रसार करण्याचा प्रयत्न करीत असल्याने तो जगातील सर्वोत्तम परोपकारी आहे आणि तो भगवंतांचा अत्यंत प्रिय सेवक आहे. तर भगवंतांना प्रिय होण्यासाठी व्यक्तीने काय केलं पाहिजे? भगवंतांना शरणागत झालं पाहिजे. अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनानुसार भक्तांच्या संघामध्ये त्यांनी भगवंतांची विविध प्रकारे सेवा केली पाहिजे. भगवंतांच्या ज्ञानाचा, भक्तीबद्दलचा प्रचार केला पाहिजे. <clears throat> तर असा हा जो प्रयत्नशील भगवंतांच्या हरिनामाचा भक्तीचा प्रचार करणारा भक्त आहे त्याच्याबद्दल म्हटलं आहे की तो या जगतातील सर्वोत्तम परोपकारी आहे आणि भगवंतांचा अत्यंत प्रिय सेवक आहे. तर आता आपण पुन्हा जाऊया, आपला जो दहा पॉईंट सतरा श्लोक आहे त्याच्या तात्पर्यात जाऊया, ज्यामध्ये आपण जाणतो आहोत की अर्जुन आहे तो महान भक्त आहे आणि सगळ्यांचं कल्याण करण्या सगळ्यांचं कल्याण होवो हीच त्याची इच्छा आहे आणि म्हणून तो भगवंतांना ही प्रार्थना करतो आहे की कृपा करून तुम्ही मला सांगा की तुमचं कसं निरंतर मी चिंतन करू, तुम्हाला कसे जाणू.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.